हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मस्त असं सकाळ सकाळ आज तुम्हाला शेततळं दाखवलेलं आहे, जे की पाण्याने तुडुंब भरलेलं आहे अगदी गच्च. तर आता हे खरं तर हा शूट आहे ना उन्हाळ्यात घेतलेला होता गेल्या आणि त्यावेळेस म्हणजे पाण्याची टंचाईच भासते, तेव्हा शेतकरी काय करतो की असे जे शेततळे असते त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतात, जेणेकरून आपल्याला अडचणीच्या काळी शेतीमध्ये वापरण्यास त्याची फार अशी मदत होते. तर ती एक क्लिप लॅपटॉपमध्ये होती. आज म्हटलं चला आजच्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला थोडंसं आपण जे टाकतो सीन, गावाकडचे सीन, प्राणी पक्षी, त्यांनी एक रिफ्रेश आपल्याला म्हणजे मन प्रसन्न होतं, एक छान वाटतं मस्त पाहिल्याच्या नंतर. आता आम्ही तर रोजच पाहतो, पण जे लोक सिटीत आहेत किंवा मग कामानिमित्त गावातून बाहेर गेलेले आहेत तर ते त्यांना थोडं छान वाटतं पाहायला. असे गावाकडचे थोडंसं स्टार्टिंगला असल्याच्या नंतर, सीन असल्याच्या नंतर आपण रिअल जे आहे गावातलं तेच टाकतो. तर चला आज मस्त असं काळ्या मसाल्याची शेवगा हंडी मी बनवते ताईंनो. छान असा भरपूर लसूण घेतलाय, खोबरं घेतलंय, आलं घेतलंय आणि थोडीशी घेतलेली आहे कोथिंबीर, बारीक करून घेतलंय सगळं. शेवग्याच्या शेंगात खरं तर थोड्या वाळल्या बरं का, 4-5 दिवस झाले त्या आणलेल्या, पण ठीक होत्या, करायजोग्या होत्या, त्यामुळे मी टाकून नाही दिल्या. म्हटलं जरा करून घ्यावे. थोडासा 4च शेंगा होत्या, मग म्हटलं थोडा त्यामध्ये बटाटा टाकावा, तर थोडा बटाटा त्याच्यामध्ये कट करून टाकलाय. नवीन कढई होती, कढईचं थोडंसं लेबल काढून घ्यावं म्हटलं, कारण वापरात आणण्यासाठी मग ते तसं हे निघत पण नाही जे स्टिकर असतात ते. तर थोडंसं कुठलाही डब्बा असो, कढई असो, कुठलंही नवीन भांडं असलं ना की ते स्टिकर पहा निघत नाही, खूप त्याला त्रास होतो काढायला. तर अशा पद्धतीने आपण ते काढू शकतो. स्टीलचे डबे पण आणले ना आपण, जर्मनचे स्टीलचे, त्याच्यावर मोठे मोठे जाड एकदम पॅक झालेले स्टिकर असतात ताईंनो, अगोदर पण आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ते निघत नाही, त्यासाठी एक बेस्ट ऑप्शन, त्याला गॅसवरती बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. पहा थोडंसं गरम झालं की ते आतलं जे ग्लू आहे ते आपाप सुटतं आणि एकदम इझिली हे स्टिकर निघतंय. पहा अजिबात कुठेही काही जास्त वेळ लागला नाही. तर आपण जर त्याला घासत जर बसलो ना तर ते अजिबात निघणार तर नाहीच, पण निम्मा अर्ध ते भाजीमध्ये जाणार, एक खटी तर निघू शकत नाही घासत बसल्याच्या नंतर. आणि ते भांड्यांना पण व्यवस्थित दिसत नाही, डाग पडतो कसं तरी वेगळंच. पहा साईडचं पण स्टिकर अगदी इझिली सुटलंय गरम झाल्याच्या नंतर कढई. आता म्हटलं कढई छान अशी घासून घ्यावी आणि मग त्याच्यामध्ये मस्त आज शेवगा हंडी बनवावी छान अशी. तर पहा तुमच्या दाजींना कधी कधी म्हणजे 11, 11:30, 12 वाजता जर खूप असं कमी जर गेले दुपारी तर मग त्यावेळेस ते म्हणत असतात मला बाजरीच्या भाकरीबरोबर आता नाश्ता तर मी करत नाही, पण छान असं काहीतरी गावठी स्टाईल भाजी बनव. तर त्यावेळेस मग बटाटा किंवा मग असं शेवग्याची भाजी, कुठली फ्लावरची भाजी ज्याला गावाकडं फुलवर म्हणतात, तर हे काळ्या मसाल्याच्या गावठी स्टाईलने एकदम भारी होतात. तेलामध्ये पाहते सगळं वाटण टाकलेलं मी टाकलंय, अगदी पटकन पण होते ताईंनं, टेस्टी पण लागते, सगळ्यांना आवडते पण छान आहे. जास्त काही तामझाम भाजीमध्ये काही काही भाज्यांमध्ये मी करत नाही, साध्याच पद्धतीने बनवतात पण ते तितक्याच मस्त आणि टेस्टी होतात. तर आता हे भरपूर असं खोबरं, लसूण होता भरपूर याच्यामध्ये, कोथिंबीर आणि अद्रक हे छान असं परतून घेते पहा तेलामध्ये. तेलाचा वापर थोडाच केलेला आहे मी, जसं की कायम व्हिडिओमध्ये सांगत असते मी की आमच्या घरात तेलाचा वापर कमी घेतात, कमी होतो. आता बऱ्याचदा विचारतात की तुमच्या घरामध्ये एवढी भाजी पुरते का, तर जसं की मी अगोदर पण सांगितलं मुलांचे टिफिन होतात, ती कोरडी भाजी एक वेगळी सकाळी सेपरेट बनवलेली असते. बाबा भाजी खात नाहीत, उगाच एक चमचाभर खाल्ली तर खातात, नाही तर नाहीच, ते दूधच खातात. आणि तुमचे दाजी पण एकदा नाश्ता करून गेल्याच्या नंतर भाजी खायला कोण, मी आणि स्वाती फक्त दोघी जणी असतो. आणि मुलं आल्याच्या नंतर थोडी थोडी, आम्ही 4 मेंबरच असतो फक्त बास. बाकी सकाळची एक भाजी असते कोरडी काहीतरी डब्याला झालेली, ते आणि हे मिळून भरपूर होऊन जातं. फक्त हे जर घरी असले तर त्यावेळेस मग जी रवा कधी आम्ही काळ्या मसाल्याची भाजी बनवलो तर मग जास्त क्वांटिटीने बनवतो, कारण त्यांना काळ्या मसाल्याच्या भाज्या आवडतात. आपल्या गावठी स्टाईल मस्त, ज्याला हरभरे फुटाणे असं वगैरे भाजून, तीळ हावरी असं भाजून भाजून केलं जातं. म्हणजे आता खरं तर गावाच्या वेगळ्या वेगळ्या भाज्या बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी आहे. कोणी पांढरे तीळ पण जास्त प्रमाणात टाकून करतात. आता साईडला मी गॅसवरती कांदे भाजायला ठेवले होते, ते कांदे आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते पहा. आणि परत थोडीशी त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. पुन्हा याच्यामध्ये मी छान असे मस्त भाजून आहे ना हरभरेसुद्धा टाकणार आहे. तर छान इथं मस्त पहा मसाला परतलाय आपला. आणि आता याच्यामध्ये मी टाकून देत आहे शेवगा आणि बटाटा. तर ही कोरडी पण भाजी छान लागते बरं का, अशीच ॲज it is, म्हणजे डब्याला पण आपण देऊ शकतो मुलांना किंवा मिस्टरांना ज्यांचे आता बाहेर दुपारी घेत नाहीत जेवण करायला, तर टिफिनमध्ये पण ही भाजी आपण देऊ शकतो, एकदम भारी लागते. बटाट्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. आता याच्यामध्ये मी पाणी काही लगेच टाकत नाही, झाकण ठेवून थोडा वेळ मेला असंच परतू देणार आहे मस्त. आणि नंतर मग याच्यामध्ये मी शेवटी पाणी ॲड करणार आहे. आता पातळ नसेल बनवायची तर अशीच वाफेवरती भाजी थोडीशी साईडला घ्यायची, 2 घोट पाणी टाकायचं किंवा मग झाकणावरती पाणी ठेवायचं. झाकणावरती पाणी ठेवल्याच्या नंतर पण आत थोडंसं झाकणाचं ते स्टीम होऊन पाणी पडतं ना, तर त्या वाफेवरती पण भाजी छान शिजते ताईंनो. तर आता मी तुम्हाला दाखवते पुढे, याच्यावरती झाकण ठेवून मी ही भाजी जरा वेळ अशीच शिजू देणार आहे आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. यामध्ये फक्त मी एक घोटभर पाणी टाकलेलं आहे, कढई खाली जळावी नाही म्हणून. झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं मी असंच शिजू देणार आहे आणि नंतर याच्यामध्ये मी एक्स्ट्रा पाणी ॲड करणार आहे. तर इकडं थोडंसं परततंय आपली भाजी वगैरे मसाल्यांमध्ये छान फ्राय होते, तोपर्यंत हरभरे साईडला भाजून घेतले आणि कांदे परत पुन्हा कोथिंबीर आणि परत हे हरभरे याच्यामध्ये मी भाजले. तर आता याचं छान मिक्सरमधनं बारीक पेस्ट होईपर्यंत वाटण काढून घेते. तिकडे पेस्ट होईपर्यंत पहा छान असं हे परतलंय मस्त असं तेल सुटेपर्यंत. आता हे जर असं शिजलेलं असलं तर ही कोरडी पण भाजी अशीच मस्त टिफिनसाठी आपण खाऊ शकतो, एकदम भारी लागते. आणि आता याला मी करणार आहे पातळ भाजी, तर ते वाटलेलं सगळं वाटण याच्यामध्ये मी टाकणार आहे. आता सध्या मी पाणीच टाकते. आता हे पाणी उकळल्याच्या नंतर आता हे जवळजवळ 80% शिजले, अजून 20% बाकी आहे. तर पाण्यामध्ये मी शिजून घेणार आणि शेवटी याच्यामध्ये मी टाकणार ते वाटलेलं वाटण. तर तिकडे भाजी शिजतीये तोपर्यंत 10 मिनटं म्हणलं वाटण टाकायच्या अगोदर थोडंसं काही काही यांनी आणलं होतं ते फ्रीजमध्ये सेट करावं. पनीर होतं, थोडेसे मशरूमचे पॅकेट होते, दही होतं. आता थंडी सुरू झाली की दही व्यवस्थित आपलं हे होत नाही, त्याच्यामुळे बाहेरनंच आणावं लागतं. 2-2 3-3 दिवस ठेवल्याच्या नंतर पण त्याचा वास वगैरे यायला सुरू होतं. तर मग जाऊ द्या असं वाटतं, चला आणा बाहेरून, अचानक ज्यावेळेस लागतं त्यावेळेस. उन्हाळ्यात बाकी मस्त सकाळी लावलं की संध्याकाळपर्यंत घट्ट दही होतं. तर मग आता जोपर्यंत आता जास्तच कडाक्याची पडल्या, आता तर होऊ शकतं, पण जास्तच थंडी पडल्याच्या नंतर होत नाही मग दही व्यवस्थित चांगलं. आता करायचंच म्हटलं तर होऊ पण शकतं, थोडंसं गरम जागेवरती ठेवून वगैरे काय काय आपण ट्रिक वापरतो बरेचसं काहीतरी डोकं लावून. पण चला कंटाळा येतो एवढं कधी कधी काय काय करायचं, त्यापेक्षा मार्केटमधनं आणलेलं बरं. तर उकळल्याच्या नंतर सगळं परत हा मसाला मी याच्यामध्ये टाकते. मी काय परतवत वगैरे नाही असा काळ्या मसाल्याच्या भाजीतला मसाला, माझी पद्धत हीच आहे ताईंनो, मस्त लागते. आता परत 5 मिनटं बारीक गॅसवरती उकळून देते आणि मग याला बंद करते, कारण ऑलरेडी सगळा मसाला भाजलेला असतो आणि परत तो तेलामध्ये भाजायचा म्हणल्यावर कुठेतरी ती करपट टेस्ट लागते, म्हणून मी नाही भाजत, असंच मी टाकत असते. आता एक 4-5 मिनटं उकळी जाणार बारीक गॅसवरती आणि बंद करणार. मस्त असं छान हिरव्या मिरचीचा ठेचा, बाजरीची भाकर आणि कांदा लिंबू बरोबर छान लागतो हा काळ्या मसाल्याच्या शेवग्या हंडीचा रस्सा एकदम मस्त. तर आवडल्यास नक्की एकदा ट्राय करा. एकदा ट्राय केल्याच्या नंतर तुम्ही वारंवार करणार, इतकी सुंदर याची टेस्ट लागते. फक्त आपले घरचे जे साठवणीतले मसाले आहेत ना ते टेस्टी पाहिजे ताईंनो, एकदम मस्त लागतं. जर ते मसाले नसतील व्यवस्थित तर तुम्ही चिकन मसाला किंवा मग कांदा लसूण मसाला किंवा किचन किंग मसाला किचनमधला तेही याच्यामध्ये टाकू शकता. आज ना घरामध्ये सगळीकडे बॉटलच बॉटल आहेत पहा, जिकडं नाही तिकडं बॉटलचे बिसलरीचे बॉक्स, त्याच्यामध्ये बॉटल, पाणी पिलेल्या बॉटल पण असे इकडे तिकडे ठेवलेल्या मुलांनी. सगळ्या घरात तुम्हाला पहा बिसलरीच्या बॉटल दिसणार आहे, त्याचं रिझन मी पुढं सांगते. इकडे पण पहा सगळ्या पण याच्यामध्ये कप आहेत मला असं वाटतं ठेवलेले. सगळ्या हॉलमध्ये पण ध्रुवनी रुद्रनी पाणी पिऊन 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 सगळीकडं बॉटलच ठेवून दिलेलं. तर त्याचं रिझन असं की चांगले 4-5 दिवस झाले ॲरो खराब झालेला आहे आमचा आणि खूप जुना आहे तो ॲरो, उडीसाला असताना मी घेतलेला होता. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर तो इकडं बसवला, मग नवीन बसवला नाही, तोच बसवला आम्ही इकडं, कारण चांगला होता. पण आता मागच्या वेळेसच रिपेरिंगला जसं की ते आलते तर ते म्हणले आता तुम्ही नवीनच घेऊन टाका, कारण आता हा काही रिपेअर होणार नाही, सारखं सारखं याला खर्च करू नका. तर मग आता पाहू कुठला घ्यायचा काय, आम्ही तर ते सेन्सरवालाच घ्यायच्या चक्करमध्ये आहोत, पण तो आम्हाला त्या दिवशी मिळाला नाही. एक आम्ही दिल्लीवरनं आलो, मुंबईवरनं आलो ना त्यावेळेस पण आम्ही पाहिला, पण आम्हाला तो नाही मिळाला सेन्सरवाला. ते म्हटले एक 8 दिवसांनी येईल, त्याच्यामुळे थोडंसं आम्ही वाट पाहत होतो. आणि त्याच्या चक्करमध्येच एवढ्या बॉटल सगळ्या रोजचे 2, 3, 4 बॉक्स पाण्याचे घरामध्ये लागतात, का तर तोच बसवायचा म्हणून थांबलेला आहोत. पाहू आता कधी येतोय, ऑर्डर तर दिलेली आहे.
तर चला त्याच्यानंतर आता दिवसभर काय वेळ मिळाला नाही, तर तुम्ही म्हणता ना आता दिवसभर नेमकं का नाही वेळ मिळाला, तर ते पण सांगते. कारण आज आता संडे आणि संडेचं आमचं जरा वेगळं प्लॅनिंग असतं, कारण आपलं जे फॅशन स्टुडिओचं स्टुडिओ आहे त्याच्यामधलं बरेचसे डॅमेज पीस म्हणा हे म्हणा बरेचसं माल आलेला आता आज बरंचसं
संक्रांतीचा बराचसा न्यू स्टॉक आलाय, त्याचं लावायचं, टॅगिंग करायचं, बरेच कामं होते आज, त्याच्यामुळे व्हिडिओ घ्यायला दिवसभर अजिबात जमलं नाही. सकाळी थोडंसं शूट घेतलं, डायरेक्टली आता संध्याकाळी व्हिडिओची सुरुवात करतोय.
हा तर मग म्हणलं चला, कारण की आता आज पण आपला व्हिडिओ गेला नाही, संडे होता, हा काल थोडं कामानिमित्त बाहेर गेलतो त्याच्यामुळं. आणि आज पण म्हणलं उद्या जर व्हिडिओ नाही आला तर तुम्ही म्हणता की बाबा व्हिडिओ आला नाही, म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करूया आणि थोडा व्हिडिओ घेऊया. तर बऱ्याच दिवसापासून तुम्ही विचारता की बाबा आता 2-3 दिवसापासून आपले व्हिडिओ जे टाकले तर बऱ्याचशा तुमच्या कमेंट होत्या, त्याला लाईक पण होते की बाबा ताई तुमचं स्किन रुटीन शेअर करा, स्किन रुटीन शेअर करा की तुम्ही नेमकं काय लावता, कसं करता. त्यातली त्यात आता थंडीचे दिवस आलेत बघा, आता थंडीच्या दिवसामध्ये स्किन अगदी ड्राय पडती, तर असं पण होतं.
बारीक चूर आर्यन,
तर आता इथून मागं पण आम्ही
बारीक चूर कुत्र्यांना सांगते, बारीक चूर, ते मोठं मोठं चुरून दिलं तर खात नाहीत ते दोघं बी. एकदम बारीक चपातीचा काला दूध द्यावं लागतं त्यांना करून, नाही तर मग भात आणि दूध, नाही तर ते खात नाही. पेडिग्री पण असते, मोठं मोठं चुरलं की दोघं खात नाही.
तर आता इथून मागं पण बऱ्याचदा आम्ही शेअर केलं होतं तुमच्यासोबत स्किन रुटीन, पण त्याला बरेच दिवस झाले, मला असं वाटतं 7-8 महिने झाले असतील, त्याच्यानंतर परत केलं नाही. पण बऱ्याचदा विचारत होते की बाबा नेमकं काय आहे, तर सांगताय आपण काय करतो आणि कसं करतो.
तर स्किन टाईटनिंगसाठी म्हणजे चेहरा जो आपला लटकतो पहा, इथं सुरकुत्या पडतात दिवसेंदिवस, त्याच्यानंतर कपाळावरती पडतात, शक्यतो गालावरती पडतात लेडीजच्या, तर ते न म्हणून बडे मोठे मोठे जे ऍक्टर्स लोक आहेत पहा, ते सुद्धा काय वापरतात, मध वापरतात, हनी म्हणजे ज्याला आपण थोडक्यात मध म्हणतो. तर आजकाल मधाचं ओरिजिनल कुठं भेटत नाहीये, खूप त्याचं प्रमाण कमी झालंय.
हा कारण मागं दाजीने आणलं होतं तेव्हा पण आपण फसलो होतो. ते रस्त्यावरती बघा बसतेत मधाचे पोळ्या घेऊन आणि बॉटल भरलेल्या असतात आणि आपल्याला म्हणतात ओरिजिनल आहे, ताजा आहे. आणि एकदा बॉटल आणलं त्याच्यामध्ये अक्षरशः गुळ होता कालवलेला, माहिती का, ते काढलं का मारी गुळासारखं ते.
नाही नाही नाही, हा गुळ आता ते गुळाचा पाक देतात करून, काही पण खोटं नाटं सांगून.
हा
तर स्वतः जोपर्यंत झाडाचं जाऊन आपण आणू तोच ओरिजिनल म्हणा. आता ते पण बिचाऱ्या मधुमाशा किती किती महिने त्यांच्या पिल्लांना ते फुलातला रस आणून साठवतात, जेव्हा म्हणजे त्यांना कशाच्या दिवसामध्ये त्यांना नाही मिळत गमत, काहीतरी आहे, आता मला पण नाही लक्षात यायचं, पण मी ऐकलेलं आहे.
काय आपल्याला सांगताच नाही बाबा.
थंडीच्या का पावसाळ्याच्या दिवसामध्ये असं काय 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 माहिती काय असेल ते, असं आता व्हिडिओ खाली सांगतील बऱ्याचशा ताई काय आहे ते. तर ते साठवतात आणि आपण काढून आणतो. पण आता ते चेहऱ्याला तो मधला ओरिजिनल शक्यतो भेटला तर भारीच गोष्ट आहे, डुप्लिकेट नको. तर ते चेहऱ्याला जर आपण हप्त्यात नाही एकदा जर लावला सगळा असा मध, तर त्याने पण स्किन आपली टाईट राहते. म्हणजे जे आपण बघा आजकाल स्किन टाईटनिंगसाठी बरंचसं काय काय बोटॉक्सचे इंजेक्शन्स घेतात, पुन्हा टॅबलेट खातात किंवा बरंच काय काय आता सेलिब्रिटी लोक तर इंजेक्शन्स घेतात अक्षरशः सगळ्या चेहऱ्यामध्ये, की जे चेहऱ्यावरची स्किन आहे ती लूज नाही पडावी, म्हणजे थोडक्यात म्हातारपण नाही यावं, यंग दिसण्यासाठी.
सुरकुत्या वगैरे नाही पडावं म्हणून.
हा, कोरियन स्किन आपण ज्याला म्हणतो, कोरियन ग्लास स्किन, तर तिकडे सुद्धा त्या बऱ्याचशा वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स आहेत बा बोटॉक्सचे, जे म्हणजे इंजेक्शन आपल्या स्किनमध्ये ते दिले जातात वरच्यावर, जेणेकरून स्किन टाईट राहते.
बाबा कसं घेत असतील ग ताई ते इंजेक्शन ते, बापरे.
हा, घेतात ते. तर मला असं वाटतं की मधाचा एक चांगला उपाय आहे, जो की मी बऱ्याच वर्षापासून करते. आता मला सूट होतो म्हणून मी करते. आता जे एखाद्याला नाही सूट झालं तर त्याला
हा, ड्राय वगैरे पडली स्किन, कारण एखाद्या वेळी होतं. आता मला बघा दुसरा एक आपण उपाय म्हणजे आम्ही घरगुती करत असतो, बाकी कुठल्या प्रकारचे आम्ही क्रीम वापरत नाही किंवा मग साबणाने मेकअप नाही कुठलंच.
मेकअप नाही,
तुम्ही बघा एवढं कधी पण बघा चेहऱ्याला कधी कोणतं फाउंडेशन नसतं लावलेलं, कोणती क्रीम नसती.
लाईव्ह जरी असलं तरी कधी बघा स्वातीच्या चेहऱ्याला नसतो कुठला व्हिडिओ. एखाद्या वेळेस लग्न कार्य मेकअप असेल त्यावेळेस गोष्ट वेगळी आहे, पण असं रेग्युलर असं चेहऱ्याला कोणतंच काय असं केमिकल वाईज अशा कोणत्या वस्तू आम्ही वापरत नाही.
क्वचित एखाद्या वेळेस. हा, हे बघा किती महागडं प्रोडक्ट आणलं आणि किती काय आपण म्हणलं की बाबा ह्याची क्वालिटी छान आहे किंवा हे खूप महागडं आहे, चेहऱ्याला काही होणार नाही, पण त्याच्यात केमिकल असतच ना, मग नाही लावत.
असतात काय काय असतात, काय काय प्रोडक्ट चांगले पण असतात, एखाद्याला सूट पण होतात. तर माझाचा एक छान असा उपाय आहे, तुम्हाला जर भेटलं ओरिजिनल तर चांगलीच गोष्ट आहे. हप्त्यात नाही एकदा चेहऱ्याला लावायचं, थोडा वेळ ठेवायचं, धुवून टाकायचं. एक स्किन ग्लो करण्यासाठी बर्फाचा एक चांगला उपाय आहे, पण आता थंडी सुरू झाली त्याच्यामुळे तो स्किप करून टाका, कारण त्यांनी चेहरा ड्राय पडतो. नाही तर ग्लो करण्यासाठी बर्फ, म्हणजे बर्फ मी बऱ्याच दिवसाचा बर्फ, मध आणि हळदीचे हे 3 उपाय आहेत माझे.
हा, हळदमध्ये ना एक अर्धा चमचा जर हळद घेतलं तर हा, आणि एक चमचा रोज वॉटर टाकायचा.
रोज वॉटर
ते आम्ही करून दाखवलेलं आहे बघा, तरी पण मागच्या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही जर ते व्हिडिओ तुम्हाला सापडला तर नक्कीच बघा.
बऱ्याच वेळा.
आणि तुम्ही जर म्हणल्या की ताई करूनच दाखवा आम्हाला, तर आम्ही करून दाखवू.
तर आता मीच जवळजवळ 2 हप्ते केले, मीच केलं नाही असं नाही की माझं आमचं म्हणजे असं आम्ही म्हणजे रेग्युलरच करतो एकदम वार ठेवून नाही.
हा
कधी 2 हप्ते होते, कधी हप्त्यातून दोनदा होतात, कधी 3 हप्ते होऊन जाते.
हा,
आता थंडी जवळ आली आहे तर थंडीमध्ये आता वारंवार थोडी त्वचेची काळजी घ्यावी लागते, हाताची काळजी घ्यावी लागते. तर ग्लिसरीन पण एक छान उपाय आहे, मस्त हात वगैरे थोडेसे आपले ग्लो पण करतात. एका ताईंनी विचारलं होतं कालच्या कमेंट खाली की त्या हात गोरे होण्यासाठी काही उपाय असला तर सांगा. तर गोरे नाही ताई, पण शाईन आणि थोडीशी जे थंडीमध्ये सुरकुत्या पडतात, उलल्यासारखे होतात, काळे पडतात, तर ते न होण्यासाठी एक छान असा बेस्ट उपाय आहे ग्लिसरीनचा, रोज वॉटरचा.
जो की तो पण बऱ्याच वेळा जसं जसं की आमचं डेली रुटीन आम्ही गेल्या वर्षी शेअर केलं तर त्याच्यामध्ये दाखवले. परंतु ग्लिसरीन आणि त्याचा जे आहे ते फक्त थंडीत आम्ही करतो, रेग्युलर करत नाही, कारण थंडीतच आपल्याला त्या गोष्टीची गरज लागते. मग हाताला पायाला
आणि तरी पण म्हणजे एक्झॅक्ट किती माप घ्यायचं, किती प्रमाण घ्यायचं, जर हे जर तुम्हाला म्हणजे तुम्ही म्हणल्या दाखवा ताई, तर आम्ही नक्की दाखवू इथून पुढच्या व्हिडिओमध्ये.
म्हणजे मला असं वाटतं हा रेग्युलर आता रुटीन मध्ये होतं, पण संध्याकाळी माणूस काय होतं बेडवर जायच्या अगोदर ते सगळं लावतं आणि त्यावेळेस व्हिडिओ घेणं पॉसिबल नसतं, म्हणून ते शक्यतो व्हिडिओमध्ये आपण दाखवत नाही, टाळाटाळ होती. आणि दिवसा लावलं तर त्याच्यावर धूळ वगैरे बसते, आपल्याला काम करावं लागतं, त्याच्यामुळे शक्यतो हाताचा आणि पायाचा जे पण असेल किंवा मग काही जे असे उपाय आहेत ते झोपायच्या अगोदरच आपण करतो आणि मग डायरेक्टली बेडवर जातो, त्याच्यामुळे ते शक्यतो हे होत नाही, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत नाही. हेच तीन आमचे आहेत पहा, म्हणजे माझे तर फेवरेट लई दिवसापासून.
हा, पण आता एक पहिला झाला बर्फाचा, दुसरा झाला मधाचा, तिसरा झाला हळद आणि गुलाबजल आणि चौथा झाला ग्लिसरीन आणि गुलाबजल. तर चारीपैकी तुम्ही एकदा एकदा करून पहा, जर तुम्हाला सूट झालं तर करा, कारण काय होतं एखादीला, हा पण मला हळद आणि गुलाबजल लावल्याच्या नंतर माझी स्किन ड्राय पडती, मला थोडी खाज वगैरे येते, तर मी ते नाही करत, म्हणजे ते स्किप करते.
आम्ही चारही करतो, म्हणजे ऋतू पाहून करतो. आणि
पण तिला होतं सूट, मग ती करते. म्हणजे
हळद पण चांगल्या क्वालिटीची ताई. आता आमची हळद जवळजवळ आता हे दुसरं वर्ष होईल ना ग स्वाती, आम्ही माझ्या बहिणीच्या मैत्रिणीकडनं घेतली होती, आम्ही 4 किलो हळद घेतली होती, तर तीच हळद आहे.
घरची हळद, हळकुंडाची. हा
आणि जरी तुम्हाला चेहऱ्याला लावायची असली नाही, हळदीचा उपाय जर करायचा असेल स्किन ग्लोईंगसाठी, म्हणजे चेहऱ्याच्या वरती जो ग्लो येतो तो चांगला हे होण्यासाठी, तर ताजी म्हणजे फ्रेश हळद घ्या, म्हणजे घरी बनवलेली, भले थोडे हळकुंड आणा, फोडा वाळायला घाला, गिरणीमधनं दळून आणा, तीच हळद घ्या.
हा
कारण मार्केटमध्ये आपण कितीही चांगल्या क्वालिटीची हळद आणली ना ताईंनो, त्याच्यामुळे थोडं का होईना कलर मिक्स असणारच आहे, त्याच्यामुळं लावूच नका, ती घरचीच लावा.
हा असतोच.
आता आमची कशी प्युअर कुटलेली हळद आहे, त्याच्यामुळं तीच कंटिन्यू. आता गावीकडे कसं कोणाकडे पण मिळती, आणि मी बरोबर पण होते ना, तर मी कोणाकडनं तरी अर्धा किलो 1 किलो आलं की मागून न्यायची गावाकडे आल्याच्या नंतर हळद स्पेशल चेहऱ्याला लावण्यासाठी. आणि हळदीचं असं आहे की तुम्ही चेहऱ्याला लावा, हाताला लावा, त्याचं एकदम छानच म्हणजे हेच नाही करायचं, डोळे झाकून हळदीवर विश्वास ठेवून आपण ट्राय करू शकतो चेहरा सुद्धा. आपण नवरीला हळद का लावतो अगोदर सगळ्या हाताला पायाला, गोर होण्यासाठी नाही, ती एक प्रथा सुद्धा आहे.
गोर होण्यासाठी.
आणि हळदीचे छानच आहे पहा रिझल्ट, ट्राय करून पहा. पण असं नाही की तुम्ही म्हणता महिन्यातून 2 महिन्यात, पण उपयोगी येतो. दुसरी गोष्ट बर्फाचा आहे, तर बर्फाचा थंडीमध्ये नका ट्राय करू आता, बाकी सीझन मध्ये तुम्ही 6 महिने करू शकता, 8 महिने, उरलेले 4 महिने फक्त थंडीत सोडून द्यायचे. आता सूट जर झालं मध ना तर ते पण केलं चांगलंच आहे. एकदम स्किन अशी हे होती थंडीमध्ये, सॉरी बर्फाने जर असं शेकवली ना सगळी, लय वेळ पण नाही, 2 क्यूब फिरवायचे, एक 2 ते 3 मिनिटं, लय वेळ नाही फिरवायचं. लय वेळ फिरवलं त्याचे साईड इफेक्ट्स पण आहेत, बर्फ एकदम चेहऱ्यावर फिरवल्याने सुद्धा, त्याच्यामुळे त्यांनी डोळ्याखालचं काळं पण कमी होतं.
मापात कोणतं पण.
आणि हप्त्यातनं दोनदा ते तीनदा जरी बर्फ फिरवला चेहऱ्यावर एकदम भारी त्याचं, एकदम मस्त. कुठेही खर्च करायचा नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
आणि
तुम्ही करून पाहताय न पाहता नेमकंच थंडी आलेली आहे. ज्यांना बाबा काही काहींना जास्त थंडीमध्ये पण पहा गरम बॉडी राहते तर त्यांनी केलं तरी चालेल, लावलं तरी. काही काही नाही नका करू, नाही तर म्हणतील भारतीताईने सांगितलं मी केली मला झाली बाई सर्दी. नाही, झोपताना तुम्ही करून पहा, डोळ्याखालचं काळं पण त्यांनी कमी होतं आणि चेहरा पण मस्त टवटवीत राहतो.
<laughs>
बर्फाने सगळ्यात माझं तर आवडतं बर्फच आहे बाई.
आणि हा, आणि आता हे चारी पण जे उपाय आहे हे सगळे ताईंनो घरगुती आहे. आणि आम्ही पुन्हा मी परत पुन्हा एकदा सांगते की बाबा तुम्ही एकदा करून बघा.
गेल्या काही वर्षापासून आम्ही करत आलेलो इथे, असं नाही की आत्ता करतोय,
आणि ना हा, आणि जर सूट झालं तर करा. आणि याच्यापासून कुठले साईड इफेक्ट नाहीये, तर त्याच्यामुळे आम्ही जे पण सांगतो ते जे म्हणजे आम्ही अनुभवलेले आहे तेच तुम्हाला सांगतो.
अनुभवलंय. आता ज्या ताई आमचे व्हिडिओ बघत असतील त्यांनी हे उपाय आम्हाला गेल्या कित्येक जेव्हापासून आपण चॅनल खोललंय, ज्या ताई पहिल्यापासून बघतात त्यांनी कित्येक वेळा आम्हाला ते अंमलात आणलेले, म्हणजे आम्हाला ते वापरताना आपल्या ब्लॉगमध्ये पाहिलेले असणारे. तर त्या ताई असतील ते नक्की कमेंट करून सांगतील, कारण आम्ही हे खूप वेळा वारंवार सांगितले, पण तरी पण आपली सबस्क्रायबर फॅमिली दिवसेंदिवस नवीन ताई ऍड होत चाललेल्या आहेत.
नवीन होत चालली.
आणि चला थोडंसं काही ताईंनी करून जर सोडून दिलं असेल तर आजचा व्हिडिओ पाहून परत करायला सुरू करतील, थोडंसं एक मनामध्ये येतं ना मोटिवेशन, परत करायला सुरू करतील. तर भारी एकदम तुम्ही ट्राय करू शकता. आता ग्लिसरीन आणि गुलाबजल थंडीच्या हिशोबाने.
हा, आणि आता तुम्ही विचारलं तर आम्ही पण करत जाऊ, नाही तर कामाच्या नादात आहे का म्हणजे करतो, पण आमचा लय गॅप होतो असं होतं. पण चला आता जसं होईल तसं करत जाऊ. तर आता चला आता स्वयंपाक करायचा आहे, कारण दिवसभर आता इतकं थकलो ना, म्हणजे सगळं माल लावायचा हे करायचं, लय म्हणजे लय धावपळ झाली. पण मग त्याच्यामुळं काहीच दिवसभर घ्यायला जमलं नाही. मग लाईव्ह पण आजचा कॅन्सल केला, म्हणलं नाही आज सगळं ओके होऊन जाऊ द्या, कारण मनासारखं जवळ मनामध्ये जी गोष्ट खटकत असते इथं हे तिथं हे इथं हे ठेवलं तिथं ते ठेवलं, ते सगळं व्यवस्थित असं झालं की मग पुढचं जे आहे ते अगदी मोकळ्या मनाने माणूस करतं. तर म्हणलं आज जाऊन द्या सगळं जाऊन ठेवून आपण सगळं व्यवस्थित करू म्हणलं, सगळं लावणं टॅगिंग करणं हे ते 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 बरंच काय काय धिंगाणा.
मुलांचं चाललाय बाहेर धिंगाणा सगळा.
आता करायचा स्वयंपाक. तर आता बघा आता होता होईन तेवढं आम्ही तुमच्यासोबत ओरली शेअर केलंय सगळं. तर तुम्ही जर म्हणल्या डिटेलमध्ये सांगा तर सांगू, नाहीतर मग तुम्ही करून बघा.
आता बऱ्याच त्यांना प्रश्न असेल कोणत्या कंपनीचं गुलाबजल, कोणत्या कंपनीचं ग्लिसरीन, तर मग आता ज्यावेळेस करायचं त्यावेळेस दाखवताय तुम्हाला, आहे का नाही.
चला कुठलंही घ्या तरी. हा चालतंय, चला आता पुढच्या कामाला सुरुवात करू, पोरांना भुका लागत्यात.
ते बघ ना बाहेर खेळायचं काम चाललंय त्यांचं.
हा.
तर त्यानंतर जेवणं झाले पहा, स्वयंपाक झाला आणि पटपट पटपट आवरून घ्यावं म्हटलं सगळं. किचन वगैरे साफ करून रात्रीचं साफसफाई केलेली असली की सकाळी टेन्शन नसतं आणि किचनमध्ये आपण आल्याच्यानंतर फ्रेश पण वाटतं. नंतर रात्रीचा जर पसारा ठेवलेला असला तर मग अजिबात काही खरं नाही, कारण कधी कधी आम्हालाही लेट झाल्याच्यानंतर आम्ही भांडी वगैरे भरून एखाद्या वेळेस खूप रेअरली बाहेर नेऊन ठेवत असतो. तर त्यावेळेस मग सकाळ सकाळी एक एक भांडं धुण्यासाठी बाहेर पळावं लागतं आणि आता थंडी लागलेली आहे त्यामुळे सकाळी भांडे घासायचं तर विषयच नाही. कधी कधी जास्तच उशीर होतो ना झोपायला, कामं पण बरेचसे असतात, कामाचा लोड असतो, तर मग त्यावेळेस भांडी भरून मध्यंतरी दिवाळीच्या पिरियडमध्ये आमच्याकडनं ठेवली जात होती बाहेर, पण मग सकाळी उठलं, रात्री भरून ठेवायला चांगले वाटतात, पण सकाळी उठल्याच्या नंतर घासायला अजिबात चांगलं वाटत नाही, कारण सकाळी सगळीच भांडे आपल्याला परत लागतात आणि प्रत्येक भांडं धुवून घ्यायचं म्हणल्याच्या नंतर ते पॉसिबल होत नाही. तर चला मैत्रिणींनो, किचन छान असं स्वच्छ झाले. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात, भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.